हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं का? हसायला येते भाऊ बहिणींना मला काही गोष्टींचं. कशामुळे हसायला येते तुम्हाला माहिती आहे का मला? <laughs> मी माझ्या नवऱ्याच्या घरनं आली, मी नांदायला नाही म्हणून तुम्हाला सांगते. माझ्या नवऱ्याला एवढा विचार आहे ना, तुम्ही नांदायला आहे ना, ते माझ्या नवऱ्याला एवढी काळजी नाही लागली एवढी. तुम्हाला सांगते, माझ्या काय भावा बहिणीला लागली युट्यूब फॅमिलीतून आणि तुम्हाला सांगते माझ्या घरच्यांना सुद्धा लागलेले, तर त्यांचं बी मी तुम्हाला सांगते. मी नांदायला नाही, मी असं म्हणले का मी नांदायला नाही जाणार? मी म्हणले का मी नांदायला नाही जाणार म्हणून? का मी असं म्हणलंय मी आईपाशी आलेली आहे तिचा बांड रेटत राहिला? अजिबात नाही. मला जर खरंच इथं आईपाशी जर राहायचं असतं ना त्यांच्यापाशी, तर मी आहे ना तुम्हाला सांगते स्वतःचं इथं एखादं घर बांधून वायरी सेपरेट राहून खाल्लं असतं. पण मला इथं राहायचं नाही. काय करायचं यांच्या दारात राहून सांगा? जिंदगी आपली जाणार आहे का? नाहीच जाणार. ज्यावेळेस माझं मन असं उदास असतं, मी एकटी एकटी असते ना, त्यामुळं मी ती 4 दिवस इथं राहते, परत मी माझ्या घरी राहते जाते. असं नाही की मी माझ्या नवऱ्याचं घर सोडून आलेलं आहे आणि ह्याचं कारण असं बी नाही की मी भांडणं करून आलेले आहे म्हणून. मी माझ्या कामांती आली होती, माझं बँकेचंही काम होतं, रक्षाबंधन झाली आता. आता तसंच भाऊ बहिणीने विषय काय झाला, लाडक्या बहिणीचं पैसा आलं पण माझं नाही तर आलं. तर राजू काय मला म्हणला की अगं तू पोस्टाचं खातं खोल म्हणला. पोस्टाचं खातं खोलल्यानंतर ना म्हणला की तुझ्या 24 तासात ते लिंक होतं, त्यासाठी ती म्हणला की थांब सोमवारपर्यंत. तर राजू मला म्हणला की थांब सोमवारपर्यंत, परत तुझं काम झाल्यानंतर जा. म्हणलं ठीक आहे बरं चालतंय, म्हणलं असू दे तू म्हणशील तसं. तर कारण तुम्हाला सांगते त्यानं गुगलला काल गुगलला पण जाऊन माझं आधार कार्ड लिंक बघितलं आहे का काय म्हणून, पण तिथं काय मी माझं लिंक दाखवत नाही. तिथं काय माझं लिंक दाखवत नसल्यामुळे ते म्हणला की इथं पोस्टाचं खातं खोल म्हणला, कारण की त्याने त्याच्या बायकोचं करून घेतल्यानंतर ना 24 तासातच लिंक झालं. आणि लिंक झाल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यांची जी सुविधा त्यांना सरकारनं दिलेली होती ती त्यांना भेटली. तसं मी तर माझं आज मी चालली होती भाऊ बहिणी, कारण की मला तर का हो का आता कामावर जायचं म्हणलं काय भाऊ बहिणीला खरं वाटायचं नाही. मी कामावर जाऊ यातवा नका नाही जाऊ, पण मला जायचं होतं, मी जाणार होते आज. तर राजू म्हणला की थांब अगं सोमवारपर्यंत म्हणलं आले तर मग पोस्टाचं खातं खोलून जा, होईल मला तुझं 2-3 दिवसात काम. बरं म्हणलं ठीक आहे. मी एक 2 दिवसापूर्वी पण निघाली होती भाऊ बहिणीनं, पण मला आईनं थांबवून घेतलं. आईनं कशामुळे थांबवून घेतलं काय तुम्हाला सांग?
दवाखान्यात जायला.
नाही चार गोष्टी इकडे सांग जरा समजून.
अगं बाय, मला बोलव वाटलं.
नाही नाही येच तू. बाद झालं आता, लय वेळ झालं. होय तिथं या जरा खुर्ची घेऊन बस ग जरा.
हं? नाही, खुर्ची बसत.
चार घास का बस इथं.
जा मम्मीकडे जेवाय.
दवाखान्यात जायला घेतलं होतं बोलवून काय थांबवून.
नाही थांबवून. मी कवा निघाली होती इथनं?
काल.
चालली होती का नाही? हे खरं आहे का?
हा.
काल ना 2 दिवस मी निघाले होते. पण तुम्हाला सांगते, जरा पैशाचं ॲडजस्ट केलं आणि माझी बी सध्याची अशी परिस्थिती होती की मी तर आईला म्हणत होता का, अगं आई म्हणलं माझ्याकडे स्वतःकडे जर पैसे असताना तर म्हणलं मी तुला एवढी कारण की माझ्या तू कुणासमोर रडली?
तुझ्या
आव्यासमोर रडली का तुला सांगते राजासमोर रडली
नाही रडले बाय त्यांच्या पुढं, कशाला कोण ऐकून घेत नाही.
का तुझ्या मोठ्या लेकीला फोन करून रडली? रडली कुणासमोर तू?
तुझ्या
मग आता माझ्यासमोर जर माझ्या आई रडत असेल भाऊ बहिणीनं तर मला बघावणार आहे का ती? नाहीच बघावणार ना. अरे ही समाज मला नावं ठेवून बहीण काय सांगती, बहीण आता बरेच काय मला बोललेले आहे त्याच्याविषयी बी बोलणार आहे बरं का भाऊ बहिणीनं. पण आधी म्हणलं आईच्या तोंडून तिच्या चार शब्द तुम्हाला ऐकावं तर. तिची सध्याची भाऊ बहिणीनं अशी परिस्थिती होती की ती परिस्थिती मी माझ्या डोळ्यानं बघितलेली आहे. आता काय भाऊ बहिणीचं असं बी म्हणणं आहे की बीपी शुगर काय लय मोठा आजार आहे का, तुम्ही एवढं लय मोठा त्याला आजार म्हणून सांगता? तर आमच्या गरिबासाठी तुम्हाला मोठाच आजार आहे भाऊ बहिणींनो. कारण की आमच्याकडे कसं आहे माहिती आहे का, वाकारे खाल्ले तर सुपारी खायला पैसा नाही. तर आम्ही गरीब लोक, आम्ही लय मोठं जर पैसावाले जर असतं ना तर सध्या आमच्या आईचे आहे ना सरकारी दवाखान्यामध्ये ट्रीटमेंट नसते चालू. त्या सरकारी दवाखान्यातल्या गोळ्या औषधं नाही का तिला जास्त ओव्हर झालं, कारण ती ओव्हर डोस त्या गोळ्या होत होत्या तिला, त्यामुळं चांगल्या दवाखान्यात घेऊन गेलो. भले मी म्हणते की ह्या बारे नाही का नाही भाऊ बहिणी, जे खरं सत्य आहे ना हे सत्य मी सांगणार, कारण की माझी सध्याची अशी अशी परिस्थिती होती ना, माझ्याकडे पैसे नव्हतं. तिनं लाडक्या बहीण योजनेचं तिनं बी तुम्हाला सांगते फॉर्म भरलं होतं, त्या लाडकी बहीण योजनेचं तिला लाभ भेटला. त्या लाभामुळं आहे का नाही तिला ती पैसे आल्यानंतर नाही ना तुम्हाला सांगते तिच्या दवाखान्यात तिचं पैसे गेलेलं आहे. तर नाही नाही म्हणत 2 ते 2,500 रुपये चांगलं तिच्या दवाखान्याला गेलं, म्हणजे सगळा पूर्ण काय खर्च, गोळ्या औषधं ट्रीटमेंट, रक्त चेक केलं, परत तुम्हाला सांगते छातीची पट्टी काढली, त्याच्यानुसार तिच्या छातीचं ठोकं किती वाढतात ह्याच्यानुसार तिला बीपीची गोळी चालू केली. माझ्याकडे 1000 एक रुपये होतं. तुम्हाला सांगते मी आता माझी दुसरी चुलत भावाची बायको बी आमच्या संग आली होती, मी माझी स्कूटी पण नेली होती. तर आता गाड्या तर काय पाण्यावर चालत नाही, त्याला पेट्रोल टाकावं लागतं. काय टाकावं लागतं? पेट्रोल. आता आपल्या घरची माणसं आपल्या कामासाठी आले तर पेट्रोल घेते ती भाऊ बहिणीनं. आता ती कितीही केलं तर आपली माझी चुलत भाऊजाई आलेली, तिची गाडी काय ती तशी स्वतः पदरनं टाकून आणणार होती का पेट्रोल? नाहीच. तिच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं 150 रुपयाचं, माझ्या गाडीमध्ये पेट्रोल टाकलं 150 रुपयाचं. आणि तसल्या ह्याच्यात तुम्हाला सांगते आईला वालचंद नगरला घेऊन गेली आव्या मी आणि माझी भाऊजाई दवाखान्यात. पूर्ण काय आहे ते तिची ट्रीटमेंट घेतली की बाबा माझ्या बी म्हणजे मनात असं रुकरुक नको राहिला. आणि तिनं पण परत मागं मी जरी मोहरं गेली माझ्या नवऱ्याच्या तिकडं तर हिची पण मागं रुकरुक नको की मी मला असंच होतंय मला तसंच होतंय. बीपीचं शुगरचं काम काही हे नाही, बीपी तिची वाढली म्हणजे 200कडे बीपी जाते. म्हणजे ज्या टायमाला आई म्हणजे असा आजार हे असे त्या टायमाला कुणीही करत नाही, ज्या टायमाला मी बघते त्या टायमाला माझ्या बोटं उचलल्या जातात.
मग का सांगत, जे कोणी करतं त्यांना का सांगत नाही बरं? कारण की माहिती आहे जे करतं त्यालाच माणूस सांगतं ना. मी माझ्या पदरनं पैसे काल घातलं पेट्रोलला, ह्याला गेली, काय पैसे माझ्या पदर घातलं का नाही आय?
हम्म.
हा,
हम्म.
मला नावं ठेवण्याची राहिला विषय माझ्या बहिणीचं काय म्हणणं आहे की माहेरात राहून भावाचा मार खाऊन जाण्यापेक्षा तुझी तू शानी हो आणि तुझी तू जा. अगं बाई, सासर नवऱ्याच्याच घरी मला जायचंय, मला बी माझा मला कळत आता एक लेकरं बाळा राहते म्हणून मी राहते भाऊ बहिणीनं, मी एकटी असते उसाच्या कडेला, नाही माझं मन लागत. आणि 1 तारखेपर्यंत त्यात मी पण आजार होते त्यामुळे राहिली मी 4-8 दिवस. मी माझ्या ह्याच्यासाठी आली होती, मी काही भांडणं तडणं करून नाही आलेली किंवा काहीच नाही, मी भांडणं बिंडणं करून नाही आलेली, मी आलेली आहे आपली अशी सहकुशीन आलेली आहे. आली राहिली 4-8 दिवस राहिली. तुम्हाला सांगते माझी मी निघालेली पण होती, का नवरा येऊ दे न्यायला अगर नाही येऊ दे न्यायला नवरा, मला तर माझी मला जावंच लागणार आहे. मला कळतं तेवढं, <laughs> मला तेवढ्या गोष्टी कळत्यात. पण काय तुम्हाला सांगते, बोलणाराची तोंड धरता येत नाही ते आपल्याला. राहिला विषय माझ्या बहिणीचं काय म्हणणं आहे, तुला बी तसलाच नवरा आणि मला बी तसलाच नवरा, आणि तिचं म्हणणं आहे की दुसऱ्यावर अवलंबून नाही राहावं. तर तुझ्या माहितीसाठी सांगते, ही तुला बी माहिती आहे आणि मी अजून बी सांगते, मी कुणावर अवलंबून नाही राहत, पहिली गोष्ट. आणि मी माझ्या माहेरात जरी असले ना आई ग,
हम्म.
मी माझ्या माहेर मी तुमच्यापाशी असल्यावर माझा त्रास असतो काय तुम्हाला पैसे पाण्याला ह्याला त्याला?
नाही.
हा
नाही ग.
मी कुठल्या गोष्टीला त्रास देत नाही भाऊ बहिणीने ह्यांना, उलट मी माझ्याकडलं देते, मी कधी 1 रुपया घेत नाही कुणाकडून, न भावाकुंड ना आई कुंड. कारण की मला तेवढ्या परिस्थिती कळत्यात की भावाची बी बायको प्रेग्नंट आहे, आता जाऊ दे ती प्रेग्नंट आहे, पण प्रेग्नंट असो अगर नसो, मी माझ्या कुठल्याही भावाला त्रास देत नाही किंवा मी माझ्या आईला पण त्रास देत नाही, पैशा पाण्याला बी नाही. आणि राहिला विषय घरात मला जे म्हणतात का नाही गोड बोलून खाती गोड बोलून खाती, तर मला माझी आई आहे ना, मला आता मला म्हणतात की तू जाऊ बघा तेव्हा तुझ्या भावाच्याच घरात खाताने दिसती, तुझ्या आईच्या घरात खाताने दिसत नाही. तर आई मला बळबळ आई तू जेवाय घालते का नाही?
हो.
बळबळ माती जेवायला घालते, तुमच्या माहितीसाठी सांगते. सारखे मला ते म्हणते अगं तुला जेवायचंय का नाही, अगं तुला जेवायचंय का नाही. आता मी तुम्हाला सांगते, आव्याला आव्या कामावर आला होता, ती जेवण गेला, आईला म्हणलं आई तू जेव, तुला म्हणलं गोळ्या खायच्या ते. आणि त्यांचं जेवण झाल्यानंतर मी खाल्ली किती लय ते लय माझं अर्धे भाकरीच्या वर माझं काही जेवण नसतं जास्त. दिसती भले दांडगी मी 100 किलोची, पण माझं जेवण काही जास्त नसतं भाऊ बहिणींनो. राहिला विषय माझ्या भाऊजाईचा, भाऊजाईकडे तुम्हाला सांगते चहा मी कधी मधी पिती. आज आपल्या नवऱ्याला तिने चहा केला होता, तिला म्हणलं हाय काय बाया, ती म्हणली की हाय दूध प्यायचंय का, म्हणलं कर थोडा चहा, पिली 2 करंजी खाल्ली, चहा पिली, कधी मधी खाती त्यांच्यातलं. अहो राहिली म्हणजे मी काय कायमचं घर सोडून नाही मी माझे राहिलेले हो. आणि राहिला विषय मी माझं केलेलं कधीच काढणार नाही.
मी जे करते ना कोणासाठी ती मी काढणार नाही. आणि ज्या ज्या टायमाला तुम्हाला सांगते माझी आई माझ्या घरी येते, माझं भाऊ माझ्या घरी येतात का नाही, त्या टायमाला त्यांना माहिती आहे की मी काय आहे आणि मी काय नाही ती माहिती आहे का. उगा ते मला हे करत नाही ती, कारण की माझा स्वभाव पण तसाच आहे, एकदम फ्रेंडली, माहिती आहे का. आणि मी आहे ना कधी कुणाला खर्च बिर्च करताना असा मागचा मोहरचा विचार केलाय का कधी आई? कधीच नाही. आईला सुद्धा मी आता काय म्हणलं माहिती आहे का, आया तू टेन्शन घेऊ नको म्हणलं, तू भिवू नकोच म्हणलं की जरी मी म्हणते आता जाऊ दे, राजा बी त्याचा ते कष्ट करून खातोय, आव्या त्याचं ते कष्ट करून खातोय, तुझी थुरली लेक म्हणलं तिच्या परपंचामध्ये ही आहे, तिला 3 लेकरं बाळा आहे, ती तिचा नवरा ते तसा म्हणलं, तू कशाला टेन्शन घेते म्हणलं, मी आहे ना म्हणलं, माझं जेवढं काय डागदागिना असेल 4 महिने असेल तेवढं म्हणलं सगळं एकीनं म्हणलं तुझा दवाखाना करीन, पण फक्त तुला एक काम करावं लागेल की तुला स्वतः आपल्या स्वतःचं आजाराचं जे हे असतो ना, आपलं स्वतःचं आजाराचं औषध म्हणजे आपण स्वतःच आहे, आपल्या स्वतःच्या आजाराचं औषध म्हणजे आपणच आहे. ती म्हणजे असं की जी माणूस टेन्शन घेतं ना, हे टेन्शन आपण स्वतः होऊन घ्यायचं नाही, त्याच्यावर तुम्हाला सांगते बऱ्याच आजाराला आपण मात देऊ शकतो. ह्या गोष्टी मी माझ्या आईला समजून सांगितलं, ही तर मी चुकीची आहे का? मी माझ्या आईला जिथं नाही तिथं मी नेते, ही तर मी चुकीची आहे का? कोण असं म्हणतं की तुम्हाला सांगते एकदा की मुलींचं लग्न झाल्यानंतर ना आई बापाला नाही बघावं, असं कुठल्या डिक्शनरीमध्ये लिहिलेलं आहे, कुठल्या पुस्तकात लिहिलेलं आहे की मुलींचं लग्न झाल्यानंतर ना आई बापाला नाही बघायचं, त्यांनी फक्त त्यांचा परपंचच बघायचा. आणि राहिला विषय मला घर परपंचाची जी टोमणं देतात ना, मी माझा घर परपंचा बघून सगळ्या गोष्टी बघून आहे ना मी सगळ्या गोष्टी करत असते. राहिला विषय मी माझ्या संसारात जे राहते ना, काय मला माझ्या नवऱ्याचा 1 रुपयाचा आधार नाही, तिथं मी माझी मीच जगते. राहिला विषय मी माझ्या माहेरात आल्यावर तिथं बी मी माझी मी करते, मी कुणाला टेन्शन देत नाही किंवा कुणाच्या 1 रुपयात मी मिंदी नाही, माहिती आहे का. राहिला विषय माझ्या सासरला जायचा, तिथं माझा नवरा येऊ द्या अगर नाही येऊ द्या, मी तर जाणारच आहे. पण मला भावानं 2 दिवस तिथं थांबवून घेतलं, परत कशासाठी पोस्टाचा खाता आहे काय म्हणला तो, रात्रीची तर येऊन बसला होता, मी आज निघाली होती, मला म्हणला की अगं येड्यावानी काय करतेस म्हणला, एवढं म्हणला की आता आली इतके दिवस राहिली तर ती पोस्टाचं खातं खोल म्हणला, तुला 24 तासात तुझं लिंक होईल आणि म्हणलं तुझ्या खात्यावर पैसे पडतील.
पोस्टाचं खातं खोलाय.
तर आता रुपये बी जवळ नाही राहिला म्हणलं, आलं तर आलं, तेवढं 3000 रुपये गेले म्हणजे तुम्हाला सांगते कामात धंद्याला पेट्रोलला पैसे होत्याला, आणि म्हणलं घरात काय बाजार हाट होईल म्हणलं मला. राहिला विषय पिंकीचा आणि माझा झाला तर पिंकीचा माझा आणि त्या पिंकीचा विषय आहे, तर माझ्या बहिणीने एवढं टेन्शन नाही घ्यावं असं मला वाटतं. ती जर वेळेस तुम्हाला सांगते, जर वेळेस तिला जर काय गोष्टी बोलायला गेलं तर तिचं एकच वाक्य काय असतं माहिती आहे का, माझ्या 3 पुरी, माझा नवरा, माझी मला टेन्शन, माझी मला ही झालं, माझी मला ते झालं, त्यामुळे तिला कोणी टेन्शन देत बी नाही, तिला एवढ्या कोणी गोष्टी सांगत पण नाही. का सांगतं सांगता का तुम्ही तिला एवढ्या गोष्टी आहे? हां का तर मी सुद्धा तिला काय सांगत असते की जाऊ दे, तिला टेन्शन आहे, तिला 3 लेकरं बाळ म्हणलं सांभाळायच्या, तिचा नवरा हे तसं, त्यामुळे आम्ही तिला काय जास्त टेन्शन देत पण नाही भाऊ बहिणींना.
नाही.
आणि तिचं म्हणणं काय आहे की ये माझ्यापाशी ये, तू चार पानाचं शेड ठोक राहा, तर नको मला, मला अजिबात नको. तुझी तू तुझ्या परपंचात सुखी आहे, तुझ्या लेकरा बाळात सुखी आहे, हेच तो चांगला आशीर्वाद माझा राहणार की ते अशीच सुखी राहा, आनंदी राहा, पुरींचं भविष्य बघ, तुझ्या तब्येतीकडे तू लक्ष दे. राहिला विषय माझा तिथं येऊन शर्ट चार पानाचा शर्ट ठोकून राहायचा तर ती मला नको. राहिली लईच घंटा वाटली तर तुला सांगते 2 दिवस तुझ्यापाशी येईन राहीन, पुरींला बघेन तुला बघेन, मी माझ्या आपल्या घरी, मला काय नको राहायला बिला तुझ्या तिथं. तर काय बोलू मग तेच सांगते, मी नांदायला नाही याचं टेन्शन माझ्या नवऱ्याला नाही, काय भावा बहिणीला होतच होतं, पण त्यानंतर आता माझ्या बहिणीला बी टेन्शन यायला लागलं. राहिला विषय माझी बहीण म्हणते की मी माहेरला जात नाही, मी माहेरला जात नाही. तुला माहेरला कोणी येऊ नको म्हणलंय, तुला घरची माणसं म्हणले तू माहेरला येऊ नकोच, काय मी म्हणलं मी माहेरला येऊ नकोच. अरे जर मी माहेरला येऊन राहते तर तो माझा प्रश्न आहे ना, मी माझं कोणावरती नियम लागू करत नाही म्हणल्यानंतर तुम्ही का माझं तुमचं नियम माझ्यावरती लागू करताय? आता तिचं असं बी म्हणणं आहे की गणपती गेल्या गणपतीत बी तू हितच होती, मागल्या गणपतीत बी तू हितच होती, त्याच्या गेल्या गणपतीत बी तू हितच होती, त्याच्या मागल्या गणपतीत बी तू हितच होती, ह्या गणपतीत बी हितच आहे, ह्या गणपतीत मी हित आहे का नाही तुला माहिती आहे का? मी गणपतीत राहू दे किंवा दिवाळीत राहू दे किंवा जत्राला येऊ राहू दे, नाहीतर कुठल्या आंबाबाईची जत्रा करायची तिथं राहू दे किंवा लक्ष्मी आईचा कुठला निवद नारळ करायची तिथं राहू दे, ही माझा प्रश्न झाला ना, ही माझं वैयक्तिक मत झालं. आणि अजूनपर्यंत आहे ना मी माझं स्वतःच मी आहे ना भाऊ बहिणींनो तुम्हाला सांगते, जे कुणाच्या राजूचं झालं, माझ्या बहिणीचं झालं किंवा आव्याचं झालं, त्यांच्या लाईफमध्ये आहे ना मी कधीच म्हणजे असं माझं नियम लागू करायचं मी कधीच प्रयत्न नाही केला. आणि त्या अजून अशी कशी बांधून घेते माहितीये का, शेवटच्या व्हिडिओच्या एंडला काय म्हणते माहितीये का, आता बाया मी अजून एवढं बोलल्यावर बी तू माझं म्हणजे मला बोलशीलच, तू ऐकून घेशील का नाही, अजून बी तू आम्हाला बोलशीलच, माझं कुठलं तू ऐकून घेशील. म्हणजे ही डबल डबल कुणी बांधून घेते का नाही, डबल बांधून घेते तुम्हाला सांगते. म्हणजे हे ना आहे ना सगळं बोलायला चालतं, मी बोललेलं काही चालत नाही. तर पण मी काय म्हणते जाऊ द्या मरू द्या, हाय मोठी बहीण, मी काय जास्त बोलायचा प्रयत्न मी म्हणजे जसं ती मला बोलते ना, जसं ती मला बोलते ना अजूनपर्यंत तुम्ही बघितलं का व्हिडिओमध्ये, जसं ती मला भाषा वापरते ना ही भाषा मी कधी तिला वापरले का, कधीच नाही. मी ज्या बी व्हिडिओमध्ये तिचा उल्लेख करायचा आहे ना त्या टायमाला मी चांगलाच उल्लेख केलेला आहे तिचा, कधीच असं वाईट हेतून तर मी कधीच म्हणजे हे करत नाही. ती मला काय काय म्हणते, ढबरी गबरी चाबरीन हबरीन काय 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 भाषा वापरत असे ती माझ्याविषयी. तरी पण मी काय म्हणते त्याला जाऊ दे, आपली मोठी बहीण आहे, असू द्या मरू द्या, त्या विषय सोडून, असं मी म्हणत असती आणि विषय सोडून देते.
राहिला विषय घर परपंचाचा. माझं बी लग्न झालंय, मी बी 7-8 वर्ष झालं परपंच करते, मला बी कळतं सगळ्या गोष्टी, सगळ्याला समजत असते त्या, माहितीये का? आणि लग्न झालं म्हणून असं बी नाही की माहेरचे माणसं सगळे सोडून दिले पाहिजे ती. हा जास्त मी माझ्या माहेरच्या माणसांसाठी करते, ही मला बी कळतंय, माझ्या समाजाला पण दिसतंय. मी जास्त माझ्या माहेरच्या माणसांसाठी करत असते. ह्याचं कारण एकच आहे की मला माहिती आहे ना त्यांना कुणीच हे करणार नाही म्हणून. नाही कुणाचा आधार, नाही कुणाची साथ, नाही कुणी बघू शकत. राहिला विषय पोरांचा, ती आव्याची तसा राजू त्याचं ते हे करून बघतोय, आया आजारी होती, मला जी योग्य वाटली ही मी केलं, केली तिला जरा व्यवस्थित. तर रात्रीपासून तिला झोप ही लागली चांगली, तिच्या हातापायाची आग आग जरा कमी झाली. काय माझं बिघडलं? अरे एखाद्याचं जर चांगला आत्मा घेते तर तिथं मी चुकीची का? उगाच बोलायचं म्हण बोलायचं, नावं ठेवायची म्हण ठेवायची.